मजरे सांगवीतील पुलावरून जीव घेणारे वाहते पाणी. Nanded जिल्ह्यातील Loha तालुक्यात मजरे सांगवी हे गाव लोह्यापासून 18 किमी अंतरावर आहे. माळाकोळी, मजरे सांगवी, दगडसांगवी, कुरुळा रस्त्यावर मजरे सांगवी जवळ एक ओहोळ लागतो. त्यावर एक पूल आपल्याला दिसून येईल. ह्या रस्त्यासाठी व पूल मोऱ्याची सुधारणा करण्यासाठी 2023 मध्ये जवळपास 4.5 कोटीचा निधी मिळाला व 12 महिन्यात काम पूर्ण केले. पण ओहोळावर बांधलेल्या पुलाची उंची मात्र जवळपास 3-4 फूटच ठेवली. ती वाढवली नसल्याने पावसामुळे त्यावरून पाणी वेगाने वाहत आहे. मोठा पाऊस पडला की यावरून ये जा करणे म्हणजे जीव धोक्यात घालणे होय. 4-5 दिवसापूर्वी पाऊस पडला असता या पुलावरूनच बैल वाहून गेल्याची घटना देखील झाली आहे. हे चित्र नवीन नाही. अशी बरीच गावे आहेत जिथे जीवितहानी झाल्याच्या घटना घडल्या आहेत. तरीही लोकप्रतिनिधी मात्र झोपेचं सोंग घेऊन याकडं दुर्लक्ष करत आहेत. म्हणून मजरे सांगवीतील लोक दगड बनून पावसाच्या दिवशी पुलावरून वाहणाऱ्या पाण्यातून जीव मुठीत धरून ये जा करत आहेत. कोणत्या दिवशी काय आहे की या विचाराने त्रस्त झाले आहे.